रोज रोज दुपारच्या जेवणाला एकच काय बनवायचं, रोजची भाजी कोणती करायची असतो ना प्रश्न सगळ्यांना. म्हणून आज मी तुम्हाला सिंपल असं जेवण करून दाखवणार आहे. तीस मिनिटामध्ये जेवण होणार आहे. इथे वरण भाताचा कुकर लावायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला गॅसवर ठेवून तीन किंवा चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. सुरुवातीला कुकर लावायचा, नंतर इथे कोहळं घेतलेलं आहे. कोहळ्याची भाजी आपल्याला ची बारीक अशा फोडी करायच्या आहे. खूप बारीक नाही, खूप जाडसर नाही, मध्यम अशा आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहे आणि वरचं जे असते ना ते काढून घ्यायचं आहे आणि मागची साल मात्र काढायची नाही. आता भाजीसाठी लसण शिलायचं आहे. लसण मी काही शिलून ठेवत नाही, वेळेवरच शिलते. कधी कधी संपून जातो आपल्याकडे आलं लसणाची पेस्ट. मला आता लसण शिलत आहे. लसण शिललेला आहे. सात ते आठ पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तीळ घ्यायचं, धने पावडर व धने घ्यायचं आपल्याला आणि कांदा घ्यायचा. कांदा आपल्याला थोडासा होऊ द्यायचा आहे आणि नंतर परतून घ्यायचा. त्याच्यामध्येच आपल्याला हे मसाले टाकायचे आहे, जे आपण काढले नाही एका प्लेटमध्ये ते टाकायचे. जास्त काही मसाल्याचा मी वापर करत नाही, खूप सिंपल पद्धतीने भाजी करते आणि खूप तेज मसालेसुद्धा मी भाजीला कधीच वापरत नाही. थंड होऊ द्यायचं आपल्याला. थंड झाल्यावरच आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला थोडासा कोथिंबीर टाकायचा, अद्रकचे तुकडे टाकायचे आणि थंड झाल्यावरच बारीक करणार आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. त्यामध्येच थोडीशी मोहरी टाकली की लगेच आपल्याला वाटण टाकायचं आहे. वाटण आपल्याला चांगलं तेलावर छान परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. कोहळ्याच्या भाजीमध्ये शेंगदाणे नक्की टाका, अतिशय सुंदर लागते भाजी. आमच्याकडे तर शेंगदाणे टाकूनच कोहळ्याची भाजी जास्त केली जातात. नंतर साधे आपले मसाले टाकायचे, जे रोजचे मसाले असतात ते टाकायचे. हळद टाकायचं, तिखट टाकायचं. तिखट तुम्ही कमी जास्त टाकू शकता. धने पावडर टाकायचं आपल्याला आणि जिरे पावडर असेल तुमच्याकडे तर ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला तेलावर होऊ द्यायचं आहे. पाणी टाकल्यामुळे काय होते, खालचे मसाले जळत नाही. आता कोहळं घेतलेलं आहे, त्याला मी छान पाण्याने धुवून घेणार आहे आणि नंतर यूज करायचं आपल्याला. नंतर आपल्याला कोहळं टाकायचं आहे. सगळे मसाले एकजीव होईपर्यंत आपल्याला छान होऊ द्यायचं आहे आणि सगळ्या शेवटी त्यामध्ये मीठ टाकायचं आहे.
एका साईडला ते पाणी गरम करायला ठेवायचं, सॉरी एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं आणि पाणी गरम झाल्यावरच आपल्याला त्यामध्ये सोडायचं आहे. आवश्यकतेनुसार तुम्ही त्यामध्ये पाणी टाका आणि झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर ही छानशी भाजी होऊ द्यायची आहे. आता आंबटसाठी मी इथे चिंचेचं कोळ टाकलेली आहे आणि थोडासा गूळ टाकायचा, म्हणजे ही चिंच टाकलेलीच भाजी खूप छान लागते. तुम्हाला नसेल आवडेल तर तुम्ही त्यामध्ये टमाटर टाकू शकता. आता कढी करायला घेत आहे. इथं दह्याची कढी करणार आहे. दही घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडं एक चमचा आपल्याला बेसन टाकायचं, मीठ टाकायचं, धने पावडर टाकायचं, तिखट टाकायचं, किंचित हळद टाकायची आणि साखर टाकायची, मीठ टाकायचं. सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि रईने आपल्याला चांगलं घोटून घ्यायचं आहे. पूर्ण घोटून झाल्यावरच आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, नाहीतर मग काय होईल, पाणी टाकून जर आपण घोटलं ना तर ती कढी कशी फुटल्यासारखी होते, म्हणून पाणी नंतर टाकायचं. आता एका गंजामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी आपली चांगली होऊ द्यायची. मोहरी आणि जिरं टाकू शकता आणि त्यामध्ये मेथीचे दाणे टाकलेले आहे, कढीपत्त्याची पानं टाकायची आपल्याला आणि दही टाकायचं. जे घोटलं होतं ना बेसन टाकून ते टाकायचं. आता कुकर थंड झाल्यानंतर मीठ आणि हळद टाकलेली आहे आणि वरणाला उकळीसुद्धा एका साईडला ठेवलेली आहे. वरणसुद्धा उकळत आहे आपलं आणि एका साईडला कढीसुद्धा छान उकळत आहे. बघा अशी सुंदर छान अशी प्लेन आपली कढी झालेली आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही पातळसुद्धा कढी करू शकता. आमच्याकडे पातळ कढी काही जास्त आवडत नाही. तर सगळ्यात शेवट मग काय करायचं, आता आपल्याला पोळ्या करायच्या आहे. परंतु मी पोळ्या न करता त्यामध्ये थोडेसे पराठे करणार आहे. तेल टाकून त्रिकोणी पराठे करणार आहे. तुम्ही साध्या पोळ्यासुद्धा करू शकता, फुलक्याच्या पोळ्यासुद्धा करू शकता आणि आपल्याला त्रिकोणीच लाटून घ्यायचं आहे. ते नंतर दोन्ही साईडने छान आपल्याला शेकून घ्यायचं आहे आणि तेल टाकूनच हा पराठा छान होऊ द्यायचा आहे. अतिशय सुंदर लागतो आणि मुलांनासुद्धा आवडतो. कधीकधी जेवणामध्ये अशा पद्धतीचं जेवणसुद्धा आपण बनवलं ना तर ते सुद्धा एक वेगळंच लागते जेवायला म्हणून आणि मुलांनासुद्धा हे आवडीचं आहे. असे छोटे छोटे छान पराठे केलेले आहे. आता ताटामध्ये कढी ठेवलेली आहे, वरण ठेवलेले आहे, भाजी ठेवलेली आहे आणि पोळी ठेवायची आणि सलादमध्ये फक्त मी त्यामध्ये काकडी ठेवली आहे. आजचं सिंपल साधं जेवण फक्त तीस मिनिटात केलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला या जेवायला सर्वजण.